किती परफेक्ट अंगामध्ये ब्लाऊज फिटिंगला बसलेला आहे बघा.
स्टिचिंग खूप छान झालेली आहे. तर याच ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत आपण पुढे. तर नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर अस्तरचा ब्लाऊज असणार आहे आपला हा. पहिला सुरुवातीला आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे हे पूर्ण ब्लाऊजला. अस्तर हे आपण परफेक्ट कटिंग केलेलं असतं, त्यामुळे आपल्याला अस्तरच्या कडेने टीप मारून घ्यायचे. आणि अस्तरचा ब्लाऊज जेव्हा असेल तुम्हाला शिवायला येईल तेव्हा अस्तरची कटिंग परफेक्ट करायची आणि फॅब्रिक हे आपल्याला अस्तरपेक्षा जास्त ठेवून कटिंग करायचं असतं. आणि मग नंतर आपण अस्तर जॉईन केल्यानंतर एक्स्ट्रा जे फॅब्रिक उरलेलं आहे ते कट करून टाकायचं आहे. या पद्धतीने आपण पुढचे पार्ट जोडणार आहोत आणि एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे सगळं अशाच पद्धतीने. तर मग असे अस्तर जोडल्याने काय होतं, एकदम प्लेन आणि छान व्यवस्थित मार्जिनसहित आपल्याला अस्तर जोडता येतं एक्स्ट्रा कापड असल्यामुळे, म्हणून एक्स्ट्रा कापड ठेवायचं. तर दोन्ही साईडचे दोन बरोबर करून घ्यायचेत पार्ट आपल्याला, नाही तर मग चुकून काय होतं, असे प्लेन जर ब्लाऊज पीस असले साडीतले तर मग एकाच साईडचे दोन पार्ट होतात. त्यामुळे बरोबर अस्तर दोन्ही साईडला दोन अगोदर लावून घ्यायचे आणि मग स्टिच करायचे, म्हणजे एकाच साईडचे दोन पार्ट होत नाहीत, बरोबर दोन्ही साईडचे दोन पार्ट होऊन जातात. ही एक टीप दिली. नवीन शिकत असल्यावर आपल्याला चुकून एका बाजूचे दोन्ही पार्ट होऊन जातात प्लेन अस्तर असल्यावर. डिझाईन असल्यावर आपल्याला समजतं ते, डिझाईनमध्ये पण उलटी सुलटी बाजू बघून घ्यायला लागते, तेव्हा पण मग काय होतं, एकाच बाजूचे एका साईडचा जर पार्ट उलटा लागला तर मग एका साईडचेच दोन्ही पार्ट होतात. अशा पद्धतीने आपल्याला हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला या टक्स ज्या आहेत त्या आपल्याला डार्क करून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या पार्टवर त्या छापून घ्यायच्या आहेत हाताने या पद्धतीने. तर या ब्लाऊजची कटिंग जर तुम्हाला बघायची असेल तर कालच मी व्हिडिओ हा अपलोड केला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जर बघितला नसेल तर तो बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खूप छान ब्लाऊज झालेला आहे, मी तुम्हाला दाखवलंच व्हिडिओच्या सुरुवातीला. अगदी परफेक्ट कटिंग आहे, कुठेही चुन्या नाही आहेत मुंड्यामध्ये किंवा शोल्डर तर इतकी परफेक्ट घट्ट बसलेली आहे. तर तशी जर कटिंग तुम्हाला करायची असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर. आणि स्टिच करताना नेहमी टक्सला टोक जे आहे ते बरोबर चिमटीत पकडून टक्स मारायची, म्हणजे काय होतं, टक्स हा आपला फॅब्रिकला सुद्धा बसला जातो.
अशाच पद्धतीने आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत, म्हणजे काय होतं, नाही तर मग फक्त अस्तरला टक्स बसते आणि फॅब्रिकला बसत नाही, वरवर टक्स बसली जाते. त्यासाठी अशी या पद्धतीने चिमटीने पकडायची टक्स पुढे टोकाजवळ आणि टक्स मारून घ्यायचे आणि टक्स डबल टिप द्यायची, म्हणजे भविष्यात उसवत नाही टक्स. तर बघा किती छान पप आलेला आहे, अगदी परफेक्ट कटिंग झालेली आहे. तुम्ही तो नक्की बघा व्हिडिओ. तर आता आपल्याला अस्तर क्रॉस पट्टीला अस्तर लावून घ्यायचे. तर इथे सुद्धा आपल्याला दोन्ही साईडच्या दोन अशा बरोबर करून घ्यायचे आहेत, उलटी सुलटी बघून, आणि कमरेच्या साईडला अस्तर जोडून घ्यायचे क्रॉस पट्टीला, कारण वरची जी ओपन साईड आहे ती आपल्याला ब्लाऊजला लावताना आतमध्ये शिलाई टाकायची, म्हणजे फिनिशिंग छान दिसते आतल्या बाजूनी. तर या पद्धतीने आपल्याला अस्तरच्या बाजूला टीप ढकलायची आहे आणि एक दाब टीप द्यायची आहे अशी. नंतर मग आपल्याला या पद्धतीने क्रॉसपट्ट्या पण एकदम फिनिशिंगमध्ये आपल्या तयार झाल्यात आणि ब्लाऊजला बघायचं आहे बरोबर माप झाले का, आणि मग आपल्याला फॅब्रिकवर फॅब्रिक ठेवून ब्लाऊजचं अस्तर जोडून घ्यायचे क्रॉसपट्टी या पद्धतीने. फक्त फॅब्रिक घ्यायचं आहे क्रॉसपट्टीचं आणि ब्लाऊजचं फॅब्रिकची बाजू म्हणजे सुलटी बाजू. नंतर एक नख ओढून घ्यायचं आहे टीपवर, म्हणजे प्रेस केल्यासारखं छान बसतं. या पद्धतीने रोल करायचा आहे पूर्ण ब्लाऊजचा आणि मग नंतर अस्तर जोडायचं आहे तिथे. अशा पद्धतीने टीप मारली की आतून छान दिसतो ब्लाऊज आणि उसवत पण नाही, दोरे निघत नाहीत टीपमधून. तर याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट पण तयार करून घेणार आहोत. तर तुमचा वेळ वाया जायला नको म्हणून मी तयार करून घेणार आहे तो पार्ट. एक्स्ट्रा राहिलेली आपली क्रॉसपट्टी अशी मोजून घ्यायचं आहे अगोदर कमरेचं माप, कमरेचा चौथा भाग प्लस 1.5 इंच मार्जिन आणि पुढे जी उरलेली आहे ती क्रॉसपट्टी कट करून टाकायची. तर या पद्धतीने हा पार्ट तयार झाला आहे. इथे पण बघायचं आहे व्यवस्थित, जे बाहेर येईल ते कट करून घ्यायचं आहे. तर हा बघा मी दुसरा पार्ट पण त्याच पद्धतीने सेम टक्स मारून क्रॉसपट्टी जोडून घेतलेली. आता आपल्याला हुकाय पट्टी लावायची. तर हुकाय पट्टीसाठी आपण पाठीमागच्या गळ्याचं जे कापड निघालेलं असतं त्या कापडामध्ये आपल्याला हुकायपट्टी तयार करायची. गळा जर तुमचा छोटा असेल उंचीला तर त्यामध्ये निघणार नाही, दुसरं कापड यूज करा. आपला हा गळा 10 इंचाचा आहे त्यामुळे याच्यात निघणार आहेत बरोबर पट्ट्या. तर पाठीमागचा भाग जॉईन करताना मध्यावर कट मारून घ्यायचा आहे फॅब्रिकला पण आणि अस्तरला पण, आणि मग तो मध्यावर ठेवून बरोबर अस्तर जोडून घ्यायचं आहे. याला तुम्ही पिना लावूनसुद्धा घेत असाल तर जास्त चांगलं राहील. नवीन शिकत असाल तर पिना लावून घ्या चारी बाजूनी, म्हणजे अस्तर इकडे तिकडे पळणार नाही. अशा पद्धतीने कमरेला टीप मारून घेतल्यानंतर अस्तर पलटी करून एक दाबटीप द्यायचे. अशी आपली दाबटीप झालेली आहे पूर्ण व्यवस्थित. आता ब्लाऊज प्लेन करून हाताने पसरत अस्तर व्यवस्थित प्लेन करत करत दाबटीप देऊन घ्यायचे वरून एक, आणि बरोबर अस्तरच्या कडेने चारी बाजूच्या कडा शिवून घ्यायचेत. अस्तरच्या बाहेर जास्त कापड ठेवायचं नाही, बरोबर अस्तर बरोबरच कटिंग करून टाकायचं आहे एक्स्ट्राचं फॅब्रिक. ते एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कमी पडू नये म्हणून ठेवलेलं असतं. तर हाताने प्लेन करत करत तुम्ही हे शिवून घ्यायचं आहे अस्तर चारी बाजूनी. ब्लाऊज शिवताना कोणकोणते प्रॉब्लेम येऊ शकतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता याचंसुद्धा आपल्याला फॅब्रिक हे कट करून टाकायचं आहे अस्तरच्या बरोबरीने. आता माझ्या मशीनचा पाटा पण पांढरा आणि ब्लाऊज पण पांढरा असल्यामुळे तुम्हाला कदाचित दिसणार नाही, पण मी प्रयत्न करते तुम्हाला जास्तीत जास्त दिसावं व्यवस्थित यासाठी. आणि अजून पण तुमच्या काय क्वेरीज असतील किंवा काय माझे व्हिडिओ बघताना काय अडचणी येत असतील आवाजाबद्दल किंवा स्टिचिंग दिसत नाही आहे व्यवस्थित, तर मला तुम्ही कमेंटमध्ये सुचवा, ते त्याच्यावर मी पूर्णपणे लक्ष देऊन काळजी घेईन. तर या पद्धतीने आपल्याला टक्स आणि गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला पण उमटवून घ्यायचा आहे आणि मग तो डार्क करून घ्यायचा आहे चॉकनी. आणि आपल्याला आता गळ्यावरून एक टीप मारून घ्यायची अशी.
इथे तुम्ही कोणताही गळा डिझाईनचा टाकू शकता. मला गोल गळाच शिवायचा होता, त्यामुळे मी गोल गळा काढलेला आहे. अगदी परफेक्ट कटिंग आहे ही. यामध्ये तुम्ही डिझाईनचा गळासुद्धा काढू शकता, अजिबात डिझाईनचा गळा पडणार नाही. बघा, मी चिमटीने बरोबर टक्स हातात पकडून टक्स मारून घेतले. अशाच पद्धतीने तुम्ही पण टक्स मारायची आहे. बऱ्याच तक्रारी असतात किंवा कमेंट्स येतात मला की ताई आमची फिटिंग एका सरळ रेषेत येत नाही किंवा बाहीचा मुंडा आणि ब्लाऊजचा मुंडा कमी जास्त होतो. तर हे का होतं हे मी सगळं इथं दाखवणार आहे. तर या पद्धतीने आपला परफेक्ट पाठीचा भाग पण स्टिच करून झालेला आहे. तर बाहीला अस्तर लावून घ्यायचं आहे. तर इथे मला अस्तरच्या बाहीची उंची कमी आहे, कापड कमी असल्यामुळे, तर मी ते जोडून घेणार आहे. त्यापूर्वी आपल्याला पुढच्या भागाचा मुंडा छाटून घ्यायचा आहे. तर तो बघून घ्यायचा आहे आपण छाटलेला आहे की नाही. चुकून विसरतेपणे तसंच राहतं आणि मग दोन्ही साईडचे मुंडे एकसारखे राहतात आणि मग पुढच्या भागाला बाहीला झोळ येतो. तर असं होऊ नये म्हणून व्यवस्थित बघायचं आहे पुढचा मुंडा छाटून घेतलाय का. तर इथे बघा, मी अस्तरला उंची वाढवून घेतलेली आहे आणि मग आपल्याला बाही उलटी सुलटी बघून जॉईन करून घ्यायचे. दंड घेराच्या बाजूला बाही स्टिच करून घ्यायचे आणि मग पलटी मारून आपल्याला दापटीप द्यायचे. या पद्धतीने दापटीप द्यायची. अस्तरच्या बाजूला टीप ढकलून दापटीप देऊन घ्यायचे आणि मग चारी बाजूनी बाही शिवून घ्यायचे. तर बाही शिवताना सुद्धा काळजी काय घ्यायची, तर मुंडा ब्लाऊजचा आणि बाहीचा मॅच व्हायला पाहिजे. त्यासाठी बाहीची परफेक्ट कटिंग जमायला पाहिजे. तर आपल्या चॅनलवर मी बाह्यांची भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत. 10 इंचाची बाही, 3 इंचाची बाही, 6 इंचाची, 5 इंचाची, तुम्हाला जी कोणती बाहीची कटिंग बघायची असेल तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. अगदी परफेक्ट बाहीची कटिंग असते आपली, अजिबात बाहीला चुन्या येत नाहीत, मागेसुद्धा आणि पुढेसुद्धा. या पद्धतीने बाहीची स्टिच करून झालेली आहे आपली. अस्तर एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून टाकायचं आहे. अगदी अस्तर बरोबर कट करायचं आहे आणि कात्रीसुद्धा सरळ रेषेतच आपली चालली पाहिजे. कटिंगचा पण सराव ठेवला पाहिजे प्रत्येकाने, म्हणजे व्यवस्थित. या पद्धतीने पुढचा मागचा मुंडा बरोबर आहे का, उंची बरोबर आहे का चेक करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने दुसरी बाही पण करून घेऊयात आपण.
तर तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी दाबा आणि कमेंट अवश्य करत जा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ते पण करा, किंवा मग तुमच्या काय प्रश्न असतील ते विचारा कमेंटमधून. आणि व्हिडिओला लाईक करत नाही तुम्ही, लाईक पण करत जा, कारण खूप उपयोगाचे व्हिडिओ आपले असतात चॅनलवर. मी दुसऱ्यांसारखे व्हिडिओ असे ह्याचे टाकत नाही की थंबनेलला एक लावले आणि व्हिडिओमध्ये दुसरंच आहे. अगदी तुम्हाला सगळं परफेक्ट सांगत असते. या पद्धतीने बाही दोन्ही एकसारख्या उंचीला झालेत का बघून घ्यायचे. आता हे कापड बघा आपलं गळा कापल्यानंतर निघालेलं आहे, तेच मी मध्यावर कापून घेतले. साधारण आपला गळा 2.5 इंचाचा रुंदीवर असतो, त्यामुळं 5 इंचाचा बरोबर हा कापड मिळतो. तर त्याच्यामध्ये मध्य काढला की 2.5-2.5 इंचाच्या या पट्ट्या तयार होतात. तर ही जी पट्टी मी घेतली ती अस्तरसहित घेतलेली आहे, कारण आपल्या डाव्या बाजूला ही पट्टी लावायची असते लोकांसाठी. तर मी ती कशी घेतली आहे बघा, पट्टी सुलटी ठेवलेली आहे अगोदर, त्यावर ब्लाऊज पण सुलटा ठेवला आहे आणि किनारा पण जोडून घ्यायची आहे पट्टीची. आणि जे आधी फोल्ड केला पट्टीला तो फोल्ड बाहेरच्या साईडला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने पट्टी जोडून एक दापटीप टाकून घ्यायची आहे आणि नंतर बरोबर टीपपर्यंत आपल्याला हा फोल्ड लावून घ्यायचा आहे आणि कडेने टीप मारायचे या तिन्ही साईडला, खाली पण एक अशी उभी आणि वरती गळ्याजवळसुद्धा गळ्याबरोबर, आणि वर जे टीपच्या वर कापड राहिले ते कट करून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला व्ही आकारामध्ये इथं आय करायचे आहेत, म्हणजे लूक करायचे आहेत हुक बसवण्यासाठी. तर माझी ही काच बटन पट्टी किंवा हुक आहे पट्टी ही उंच आहे, त्यामुळे लिटरली आपण 5 हुक लावत असतो किंवा 5 आय करत असतो, पण इथे उंची जास्त असल्यामुळे मी 6 करणार आहे. तर तुम्हीसुद्धा उंची जर जास्त जेव्हा येईल ब्लाऊजची तेव्हा 6 हुकं लावायची, म्हणजे काय होतं फिनिशिंगमध्ये ब्लाऊज पुढच्या साईडलासुद्धा बसतो. मग तुमचा कटोरी ब्लाऊज असू द्या किंवा फोर टक्सचा ब्लाऊज असू द्या. या पद्धतीने आपले सगळे आय करून झालेले आहेत तयार. तर ही पट्टी डाव्या बाजूला आपल्या डाव्या हाताला येते आणि लुकांची पट्टी लावताना उजव्या साईडला ब्लाऊज सुलटा ठेवलेला आहे आणि इथे मात्र मी फक्त अस्तरचं कापड घेणार आहे आणि त्याचा डबल फोल्ड करून ब्लाऊजवर ठेवून टीप मारणार आहे. अगोदरची पट्टी लुकाची आपण ब्लाऊजच्या खाली ठेवली होती आणि वर घेतली होती पलटून. आता ही पट्टी आपल्याला वर ठेवून खालच्या साईडला पूर्ण पलटी मारायची असते. तर एक दाबटीप देऊन खाली जे एक्स्ट्रा कापड ठेवले ते दुमट टाकायचे आहे आतमध्ये, म्हणजे ती बाहेर येत नाही, मग टीपमध्ये गवसली जाते. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आहे या पट्टीचा आतमध्ये आणि वरती जे एक्स्ट्रा राहिले ते कापड कट करून आपण चेक करून घ्यायचं आहे की दोन्ही पट्ट्या एकसारख्या उंचीला झाल्या का. नसतील झाल्या तर गळ्याला राऊंड शेप देत व्यवस्थित गळा पण फिनिशिंगमध्ये करून घ्यायचा आहे आणि आपल्या पट्ट्यासुद्धा एकसारख्या उंचीला बघून घ्यायच्या आहेत. आता शोल्डर जोडण्यापूर्वी बघा, फिटिंगची साईडसुद्धा आपल्याला मुंड्याच्या साईडची एकसारखी उंची पाहिजे, पाठीमागची आणि पुढची. जर तुमची आता उंची कमी जास्त असेल तर फोर टक्सच्या ब्लाऊजला आपण इथे टक्समध्ये ते कापड जिरवू शकतो, पण कटोरी ब्लाऊजला आपल्याला ते कट करून टाकावं लागतं जर पुढचा भाग उंच असेल तर. या पद्धतीने तुम्ही एकसारखी उंची करून घ्यायची फिटिंगच्या साईडला आणि मग आपल्याला शोल्डर जोडायचे. इथे सुद्धा तेच बघायचं आहे, हे मात्र कंपल्सरी आहे, इथे उंची एकसारखी असणं गरजेचं आहे, तरच तुमची बाही जोडल्यानंतर काखेतली टीप समोरासमोर येणार आहे बाहीची आणि फिटिंगसुद्धा सरळ रेषेत येणार आहे. हे खूप मोठी महत्त्वाची टीप तुम्हाला मी दिलेली आहे, तर ऐकली नसेल तर रिव्हर्स घ्या आणि परत बघा. तर अशा पद्धतीने शोल्डर जोडून झाली. शोल्डरच्या इथे जर बाहेर कोपरा येत असेल तर तो सरळ रेषेत कट करून घ्यायचा आहे आणि शोल्डरवर बरोबर बाहीचा मध्य ठेवायचा आहे. पण बाही बघून घ्यायचे, पुढच्या भागाला पुढचा मुंडा आला पाहिजे आणि पाठीमागच्या भागाला पाठीमागचा मुंडा. आणि मग आपल्याला वळवत वळवत सेम साईज आहे का मुंड्याची चेक करायचं आहे, किंवा मग तुम्ही सेंटर जेव्हा ठेवणार आहे बाहीचा शोल्डरवर तिथूनच पुढे स्टिच करत जा अर्धी बाही आणि मग राहिलेली अर्धी बाही नंतर स्टिच करा. पण मी मोजून घेते आणि पहिल्यापासून टीप मारत असते. तर बाहीला आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने दुसरी बाही पण मी जोडून दाखवणार आहे, कारण चूक भुलीनं काहीतरी थोडंसं चुकलेलं असतं तुमचं, तर तुम्ही दुसऱ्या बाही जोडताना तुम्ही ते बघू शकाल, म्हणून मग दुसरी बाही पण जोडून दाखवलेली आहे मी. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजिबात बाही खेचायची नाही, कारण आपण बाहीची कटिंग परफेक्ट केलेली असते, सेम टू सेम मुंडा मॅच होतो ब्लाऊजला, अजिबात कमी पडणार नाही किंवा जास्त होणार नाही. या पद्धतीने आपली बाही जोडून झाली. आता आपल्याला अगोदर गळ्याला स्टिच करायचं आहे. हे तुम्ही बाही जोडण्या अगोदरसुद्धा स्टिच करू शकता, पण आणि नंतर जर केलं तर बाह्यांना फिटिंग करायच्या अगोदर किंवा कडेची टीप मारून घ्यायच्या अगोदर तुम्ही गळा स्टिच करू शकता किंवा मग बाह्या जोडायच्या अगोदर करून घेतलं तरी चालेल. या पद्धतीने क्रॉसपट्ट्या ह्या मी काढून घेतलेल्या आहेत. 1.5-1.5 इंचाच्या क्रॉसपट्ट्या पाहिजेत कंपल्सरी. आता इथं जर तुम्हाला क्रॉसपट्टी कशी काढली काय हे जर सविस्तर बघायचं असेल, माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर पायपिंगचे पण व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओमध्ये अगदी बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या पायपिंगच्या पट्ट्या कशा काढायच्या किंवा क्रॉस कसा घ्यायचा असतो कापडाचा आणि कशा पट्ट्या कापून घ्यायच्या, ही सगळी माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ती तुम्ही बघा जर तुम्हाला हवी असेल माहिती त्याच्याबद्दल तर, पायपिंगबद्दल. तर या पद्धतीने आपल्याला गळ्याला पायपिंग जोडायची आहे. तर पट्टी आपल्याला थोडीशी खेचायची आहे, ब्लाऊज खेचायचा नाही, ब्लाऊजचा गळा फक्त पट्टी खेचायची आहे आणि जेमतेम मार्जिन ठेवूनच पट्टी जोडून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. जास्त मार्जिन ठेवू नका, मग नंतर कट करावं लागतं किंवा जर कट केलं नाही तर पायपिंगच्या बाहेर तुमचं हे मार्जिन दिसू शकतं. म्हणून शिवतानाच आपल्याला कमी मार्जिन घेऊन शिवायचं आहे. अगदी पण कमी घेऊ नका की गोट उसवला जाईल. त्यानंतर आपल्याला त्या टीपवर एक नख मारून घ्यायचं आहे, म्हणजे प्रेस करून घ्यायची आहे पूर्ण ती टीप चपटी करून. आणि नंतर आपल्याला हा जो बाहेरची साईड राहिलेली आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे. पुढे सोडलेलं पण फोल्ड करायचं, नंतर मी दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे पट्टीचा. अर्ध्या इंचाची पट्टी तयार झाली पाहिजे फोल्ड झाल्यानंतर. अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही झूम करून अजून बघू शकता जर तुम्हाला दिसत नसेल तर. खूप छान हा पायपिंग ही झालेली आहे. तर पूर्ण स्टिच करून घेऊया ती पट्टी आपण आणि मग तुम्हाला पायपिंग कशी दुमडायची किंवा रोल कसा करायचा हे पण दाखवणार आहे. तर जेमतेम आपली जी रिफिल असते पेनाची, तेवढ्या जाडीचा गोट झाला तरी चालू शकतो. त्या अगोदर काय करायचं आहे, जे टीपच्या बाहेर एक्स्ट्रा जे कापड दिसतंय आपलं मार्जिन, ते कट करायचं आहे हळूवार कात्रीनी. फास्ट करायला जाऊ नका, चुकून ब्लाऊज कट होऊ शकतो, कारण आपल्या कात्रीला टोकाला खूप धार असते. तर एकदम शांततेत मन लावून हे कटिंग करायचं आहे आणि कटिंग करायचंच आहे कंपल्सरी, कारण मग इथे दुमडल्यानंतर ते मार्जिन बाहेर दिसू शकतं. तर या पद्धतीने आपल्याला हवा तेवढा गोल करून घ्यायचा आहे गोटाचा, म्हणजे पायपिंग एकदम छान एकसारखी येते आणि सगळीकडे तेवढाच राऊंड देत देत आपल्याला जी टीप आलेली असते पट्टी जोडलेली, त्या टीपच्या इथून ही टीप टाकायची आहे, म्हणजे बरोबर मध्यावर सुई गेली पाहिजे तुमची. अशा पद्धतीने आपला हा पूर्ण राऊंड स्टिच करून घ्यायचा. जास्त पण जाड रोल ठेवू नका, कारण मग मोठी पायपिंग दिसते, आणि जास्त पण बारीक करण्याचा पण प्रयत्न करू नका, मग ब्लाऊजचा गळा उलटू शकतो, ती जी पट्टी आहे ती उलट दिशेने बाहेर पडू शकते. तर इथे मात्र फक्त पट्टी जोडताना पट्टी खेचायची आहे, बाकी नंतर अजिबात कुठेही पट्टीसुद्धा खेचायची नाही किंवा ब्लाऊजसुद्धा खेचायचा नाही, तरच तुमचा पायपिंग परफेक्ट खांद्यावर घट्ट गळा बसणार आहे आणि पायपिंगसुद्धा उलटी पडणार नाही. अशा पद्धतीने आपली ही पायपिंगसुद्धा आता होत आलेली आहे पूर्ण. आता फिटिंग करते वेळी एक कमेंट मला अशी आली होती की आपण अप्पर चेस्टच्या मापाने फिटिंग करायची की फुल बस्टच्या मापाने, तर ते फिटिंगच्या वेळी मी सांगते. तर त्या अगोदर पायपिंग बघून घ्या आपली किती परफेक्ट आलेली आहे. हुक आहे पट्टी पण सेम उंची झाली का चेक करून घ्यायचं आहे. आता इथे बरोबर शोल्डरच्या इथे मध्यावर घडी घालून आपल्याला कडेनी सुलट्या बाजूने, ब्लाऊज माझा एकदम सुलट आहे, सुलट्या बाजूनी टीप मारून घ्यायची आहे पाव इंचावर, पाव इंचच मार्जिन ठेवायचं आहे दाबाच्या बाहेर आणि जोडून घ्यायचं आहे. तर इथे खाली वर येता कामा नये कमरेजवळ, नाही तर मग ब्लाऊज आपला छान दिसत नाही. बघा समोरासमोर टीप आलेली आहे मुंड्यातली. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करून एक दाबटीप टाकून घ्यायची आहे अर्धा इंचावर. अशाच पद्धतीने तिकडे सुद्धा आपल्याला असंच फिटिंग करून घ्यायचं आहे त्या बाजूलासुद्धा. तर कमेंट अशी आली होती की आपण पुढचा भाग फुल बसच्या मापाने कट करतो आणि पाठीमागचा भाग अप्पर चेस्टच्या मापाने कट करतो, ते बरोबरच आहे, पण फिटिंगच्या वेळी मग कोणत्या मापाने फिटिंग करायचं, तर तसं कन्फ्युजन होऊ देऊ नका. आपण कटिंग करते वेळी जे फिटिंगचे जे शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे पुढं आणि जी रेग ओढली तिथेच आपली फिटिंगची टीप आली पाहिजे. अंतर ते बघून घ्यायचं आहे आणि मगच फिटिंग करायचे. आता फिटिंगसाठी आपल्याला कंबर मोजून घ्यायचे, जेवढी कंबर आहे तिथे खून करून त्याच्या पुढे जी आयपट्टी आलेली आहे तिथपर्यंत टेप लावून मोजून घ्यायचं आहे आणि मग त्या टेपचे समान 4 भाग करायचे आहेत फोल्ड करून आणि जे तुमचं तिथं माप आलं आहे तेवढं माप तिथे टाकायचं आहे चौथा भाग, आणि आपल्याला खून करून बरोबर त्या खुणेवर खूण आणायची आहे. इथे सुद्धा तुम्ही गळ्यापासून अपर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे मुंड्याजवळ आणि खून करून घ्यायचे आणि दंडाला दंड घेराचा अर्धा, अशा तिन्ही खुणांवर ही टीप तुम्हाला आणायची आहे. अगदी सरळ रेषेत येते, तिरकी जात नाही, त्यासाठी कटिंग पण आपली परफेक्ट असावी लागते. अशा पद्धतीने डबल टीप टाकून द्यायचे कस्टमरला. इथे सुद्धा त्याच पद्धतीने खुणा करून घेतलेत मी आणि ब्लाऊजला फिटिंग करून घेतले. तर इथे तुमची शंका दूर झाली असेल फिटिंग कुठून करायची, तर तुम्ही लूजिंग, कमी गळ्याला आपण लूजिंग देत असतो, तर त्या लूजिंग जवळून तुमची फिटिंग जाणार आहे. आणि डीप नेकला आपण लूजिंग देत नाही, छातीचा चौथा भाग जिथे टाकलेला असतो तिथून फिटिंग जाणार आहे. बघा किती छान आणि सुंदर ब्लाऊज झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. अजून पण जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या.